बीटरूट खायचं म्हटलं की कोशिंबिरीच्या किंवा बीटरूटची भाजी म्हणा म्हणून खायला लहान मुलं टाळाटाळ करतात आणि मोठ्यांनाही बीटरूट तितकंसं आवडेल असं नाही. त्यामुळं बीटरूट लहान मुलांनी खावं याकरता बीटरूटपासून छान वेगळा असा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर नुकतंच आमचं जे किचन गार्डन आहे त्याच्यामध्ये बीटरूट आलं होतं आणि त्यापासून हे असे चीज बॉल्स करून पाहिले, मुलांनी ते आवडीनं खाल्ले, त्याचमुळं ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. या ठिकाणी बीटरूटची साल काढून घ्यायची. हे जे बीट होते ते छोटे होते, त्याच्यामुळं मी दोन बीट वापरलेले आहेत. जर का बीट मोठं असेल तर एक पुरेसं होतं. याप्रमाणे बीटाची साल काढून बीट किसून घ्यायचं आहे. खूप मोठ्या मोठ्या किसणीनं किसून घेऊ नका. ज्या किसणीनं आपण खोबरं किसतो त्या किसणीचा वापर करायचा आहे. हे बघा, छान असा गडद गुलाबी रंगाचा किस पडलेला आहे. आता हे जर का कच्चं असलं तर याच्यामध्ये पाण्याचा अंश भरपूर असतो, त्यामुळं काय करायचं, कढईमध्ये एखादा चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये हा जो बीटाचा किस आहे तो घालून परतून घ्यायचा. यामुळं काय होतं की यातला पाण्याचा अंश जो आहे तो कमी व्हायला मदत होते आणि तो थोडाफार किस कोरडा होतो, त्यामुळं बाइंडिंगही व्यवस्थित करता येतं. पण खूप जास्त मऊ होईपर्यंत शिजवायचं नाही, अगदी मध्यम ते मोठ्या आचेवर दोन ते तीन मिनिटच याला परतून घ्या. हे बघा, बीटरूटचा रंग असा गडद होतो आणि तो थोडासा मऊ होतो की गॅस बंद करायचा आणि हे पसरून ठेवून द्यायचं. पूर्णपणे हे थंड करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी एक कप पोहे घेतलेले आहेत. पोहे जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यात काढले आणि पोह्यांची अशी पूड करून घेतली. आता जे थंड झालेलं बीटरूट आहे ते एका बाउलमध्ये काढलं. याच्यामध्ये दोन उकडलेले बटाटे घालायचे. त्यानंतर या ठिकाणी पाव कप स्वीटकॉर्न घातलेले आहेत. आता माझं एक चुकलं की स्वीटकॉर्न मी तसेच घातले, पण तुम्ही तसेच घालू नका. एकतर त्यांना थोडंसं वाफवून क्रश करून घाला, नाहीतर घातले नाहीत तरीसुद्धा चालतील. कारण स्वीटकॉर्न जर का अख्खे घातले तर बॉल्स करताना ते मधून मधून सुटतात, त्यामुळं थोडेसे क्रश करून घातले तर बरं पडेल. आता हे सगळं असं मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यानंतर या ठिकाणी एक चमचा चिली फ्लेक्स घातले आहेत. आता चिली फ्लेक्स जर का नसतील तर हिरव्या मिरचीचे बारीक असे तुकडे याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा मिक्स्ड हर्ब्स घातले. बाकी याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट वगैरे घालत नाहीये, नुसत्या मिक्स्ड हर्ब्सचा स्वादसुद्धा खूप छान असा येतो. हे सगळं मिक्स करून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये जे पोह्याचं पीठ आपण केलं होतं ते घालायचं. सगळं पीठ न घालता यातलं थोडं पीठ जे ते बाजूला ठेवायचं. साधारणपणे पाऊण कप पोह्याचं पीठ याच्यामध्ये घातलं.
पोह्याचं पीठ आपण बाइंडिंग करता घातलं आहे, कारण नुसतं बीटरूट आणि बटाट्यानं तितकंसं बाइंडिंग येणार नाही, त्यामुळं त्यातला ओलावा कमी करण्याच्या हेतूनं याच्यामध्ये पोह्याचा वापर केलेला आहे. याप्रमाणे कॉर्नफ्लोअर किंवा मैद्याचा वापर न करता आपण पोह्याच्या पिठाचा वापर करू शकतो. हे सगळं असं छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतलं. आता या ठिकाणी चीज क्यूबचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. जे एक चीज क्यूब बाजारात मिळतं त्याचे कापून एकाचे चार तुकडे केलेले आहेत. थोडंसं हे पीठ घ्यायचं आणि वळून याला छोट्या बॉलप्रमाणे आकार द्यायचा. अंगठ्यानं दाबून गोल वाटीप्रमाणे करून घ्या. अगदी सुबक करायची आवश्यकता नाही. याच्यामध्ये चीज ठेवलं आणि याला हे असं वरून सील करून घेतलं. हे बघा, पुन्हा असं छान गोल वळून घ्या. आता जे पोह्याचं पीठ आपण बाजूला ठेवलं होतं त्याच्यामध्ये हा जो बॉल आहे तो असा छान घोळवून घ्यायचा एकसारखा. पुन्हा एकदा याला वळून घ्या आणि एक्स्ट्राचं पीठ जे आहे ते काढून टाका. हे बघा, याप्रमाणे चीज बॉल जो आहे तो तयार झाला. याचप्रमाणे बाकीच्या पिठाचे सुद्धा चीज बॉल्स करून घेतले. एकूण बारा चीज बॉल्स जे आहेत ते या प्रमाणामध्ये झाले आहेत. हे जे चीज बॉल्स आहेत ते तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करायचं नसेल, थोडंसं हेल्दी ठेवायचं असेल तर मी काय केलं, आप्पे पात्र गरम करून घेतलं आहे. याच्यामध्ये थोडं थोडं तेल सोडलं. तेल गरम झालं की प्रत्येक साच्यामध्ये हे असे बीटरूटचे जे बॉल्स आहेत ते सोडले. याप्रमाणे जर का तुम्ही आप्पे पात्रातच फ्राय करणार असाल तर जेव्हा तुम्ही बॉल तयार करता तेव्हा साच्याचा आकार लक्षात घेऊन त्यामध्ये मावेल अशा आकाराचाच बॉल करायचा आहे. याच्यावर झाकण वगैरे ठेवायची आवश्यकता नाही, कारण बीटरूट ऑलरेडी एकदा वाफवलेला आहे, बटाटा उकडलेला आहे, शिवाय पोहेही भाजलेले असतात, त्याच्यामुळं दुसरं कच्चं असं काही याच्यामध्ये नाही आहे. झाकण न ठेवता मध्यम ते मंद आचेवर सात ते आठ मिनिटं बीटरूट जे ते भाजून घ्यायचे. त्यानंतर अलगदपणे पातळशा चमच्यानं याची बाजू पलटली. दुसरी बाजूसुद्धा एक सात ते आठ मिनिटं होऊ द्यायची. हे बघा, दोन्ही बाजूंनी असं व्यवस्थित याला शेकून घेतलं की आपले बीटरूट चीज बॉल्स जे ते तयार झाले. याच्यामध्ये चीज असल्यामुळं लहान मुलं आवडीनं खातात आणि चिली फ्लेक्स, मिक्स्ड हर्ब्स याच्यामुळं छान चटपटीत असे लागतात. बीटरूटपासून काहीतरी वेगळं लहान मुलांना आवडेल असं करायचं असेल तर खूप छान आणि सोपी रेसिपी आहे, कमी तेलात होते. त्याचप्रमाणे तुम्हाला ही कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.